Z पासून सुरू होणारे शब्द. Z E A L zeal म्हणजे आस्था. Z E B R A zebra म्हणजे zebra. Z E N I T H zenith म्हणजे कळस. Z E P H Y R zephyr म्हणजे वाऱ्याची झुळूक. Z E R O zero म्हणजे शून्य. Z E S T zest म्हणजे गोडी किंवा रुची. Z I G Z A G zigzag म्हणजे नागमोडी. Z I L L I O N zillion म्हणजे असंख्य. Z I N K zinc म्हणजे जस्त. Z I N G zing म्हणजे उत्साह. Z I N N I A zinnia म्हणजे zinnia. Z I P zip म्हणजे chain. Z I Z Z zizz म्हणजे डुलकी. Z O D I A C zodiac म्हणजे राशीचक्र. Z O N E zone म्हणजे प्रदेश. झेड ओ ओ झू म्हणजे प्राणीसंग्रहालय. Z O O L O G Y zoology म्हणजे प्राणीशास्त्र. Z O O L O G I S T zoologist म्हणजे प्राणीशास्त्रज्ञ. Z Y G O S I S zygosis म्हणजे संयोग. Z Y G O M A zygoma म्हणजे गालाचे हाड.